जय भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. आज देहूरोड आणि काळेवाडी केंद्राच्या वतीने धम्मदूत आणि समाज गौरव पुरस्कार देऊन आज पिंपरी चिंचवड शहरातून ज्यांनी सन्माननीय काम केलेलं आहे अशा व्यक्तींचा सन्मान आणि गौरव करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या केंद्राच्या चेअरमन धम्मचारिणी शीलवती यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असताना आपल्या आदर्शाची पूजा करून घेतलेली आहे. ज्येष्ठ धम्मचारी उपायराजा यांनी सुबुद्ध मेणबत्ती, अगरबत्ती, पुष्प अर्पण करून आदर्शाची पूजा करून सुरुवात केलेली आहे. सर्व धम्मचारीगण एकत्र आदर्शाची पूजा करताना निश्चितपणे आपल्या आदर्शाला साक्ष ठेवून आज हा पुरस्कार जाहीर होत आहेत. त्रिरत्न बौद्ध महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पूज्य उर्गेन संघरक्षित यांच्या शताब्दी वर्षानिमित्त हा पुरस्कार धम्मदूत आणि समाज गौरव पुरस्कारांनी सर्वांना सन्मानित करण्यात येणार आहेत. अनेक विहारा या ठिकाणी त्यांचे पदाधिकारी आलेले आहेत, ज्यांनी सामाजिक उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांचासुद्धा या ठिकाणी गौरव होताना पाहणार आहोत. पंचांग प्रणाम करून या कार्यक्रमाला बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड अशी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अधिकारी यशोभद्र सूत्रसंचालन करत आहेत. आपण पाहूया कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी झालेली आहे. बाहेर सुद्धा पूजास्थान केलेलं होतं, त्या ठिकाणी आदर्शाची पूजा करून धम्मचारी शीलवती अध्यक्ष केंद्राच्या आणि ज्येष्ठ धम्मचारी उपायराजा हे करत आहेत.
तर उपस्थित बंधू आणि भगिनींचं पुनश्च आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. आपण सर्वजण या मुख्य सोहळ्याला उपस्थित राहिला त्याबद्दल बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची धम्मचारिणी शीलवती हे पूजा करत आहेत. धम्मचारिणी मृदुहृदय आणि त्यांच्या टीमला मी विनंती करतो त्यांनी पुढे यायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी पंचशील, विधायकशील आणि बुद्ध पूजा या ज्या पारंपरिक.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. यानंतर विधायक पंचशील मी पुढे म्हणणार आहे. आपण सर्वांनी माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. मैत्रीपूर्ण कर्म करून मी माझे शरीर शुद्ध करते. मुक्त हस्ते दान करून
मुक्त हस्ते दान करून
मी माझे शरीर शुद्ध करते.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून
शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून
मी माझे शरीर शुद्ध करते.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
नित्य सत्य बोलून
नित्य सत्य बोलून
मी माझी वाचा शुद्ध करते.
मी माझी वाचा शुद्ध करतो.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून
मी माझे मन शुद्ध करते.
मी माझे मन.
एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स पारुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन तुल्येन मेतेन लभामि मोकं कूपं निलायति यथा हि धम्मे कायो तथा याति विनाशभावं घनसारप्रदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहं गन्धेन पूजयामि बुद्धं धम्मं च सङ्घं सुगततनुभवा धातो धातुगब्बे लङ्कायं जम्बुदीपे तिरसपुरवरे नागलोके च धूपे सब्बे बुद्धस्य बिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सब्बे विबुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि। वन्दामि चैत्यं सब्बं सब्बठाणेषु प्रतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा।
पाहतो की महात्मा फुले करत होते आणि जणू काही महात्मा फुलेंचा जीवनाचा अस्त व्हावा आणि असं म्हणूया आपण चंद्राचा अस्त व्हावा आणि सूर्याचा उदय व्हावा, त्याच पद्धतीने महात्मा फुलेंचा ज जो उदय जे होता म्हणजे उदय झाले अस्तित्व बाबासाहेब आलेले होते अठराशे एक्क्याण्णवला. आणि अत्यंत महत्वाचं कार्य त्याच काळामध्ये पाहिलेलं आपल्याला पाहायला मिळते. इकडे बाबासाहेब आपल्या कार्यामध्ये मग्न होत होते, त्यांचा सामाजिक कार्याचा लढा होता, राजकीय कार्याचा लढा होता, असंख्य कार्याचा शैक्षणिक कार्याचा लढा होता, अशा अनेक कार्याचा लढा चालू होता. त्याचबरोबर धर्मपाल हे धार्मिक कार्याचा लढा करत होते. भारतामध्ये नव्हे तर विश्वामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने केला पाहिजे हे कार्य त्याच कालावधीमध्ये धर्मपाल करत होते करत होते ही गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. असं म्हटलं जातं की बाबासाहेब आणि धर्मपाल यांच्या भेटी झाल्यात की हे काय असं कुठं खात्रीशीर माहीत नाहीये, परंतु बाबासाहेबांचं जे कार्य ज्या पद्धतीने चालू होतं त्याच काही अंशी पेक्षा पुढे वेगाने धर्मपालांचं कार्य चालू होतं. आणि हे जे कार्य चालू असताना अजून एका महान व्यक्तीचा उदय झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तो व्यक्ती म्हणजे कोण? उर्गेन संघरक्षित.
सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस या कालावधीमध्ये इंग्लंडमध्ये उर्गेन संघरक्षित, त्यांचं जुने नाव होतं डे-, डेव्हिड, त्या, त्याचा उल्लेख नाही करत, पण भ-, संघरक्षितांचा जन्म झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे जे विसाव्या शतकामध्ये हे जे दोन जे मो-, मोठे कार्य करत होते धर्मपाल आणि बाबासाहेब, त्याच कालावधीमध्ये भंतेचा उदय होत होता आणि भंते स्वतः तयार होत होते. हं? बौद्ध धर्माच्या सानिध्यात ते येत होते. जन्माने ख्रिश्चन, हं? फार कठीण अशी गोष्ट आहे. जन्माने ख्रिश्चन असलेली व्यक्ती आणि ख्रि-, ख्रिश्चन परंपरेमध्ये जन्माला झालेला व्यक्ती तो काय करतोय, बुद्ध धर्माच्या सानिध्यात येत होतोय. आणि ज्या पद्धतीने बुद्ध धर्माच्या सानिध्यात होत होता आणि बौद्ध धर्म शिकत होता, बौद्ध धर्म समजून घेत होता, बुद्ध धर्माच्या वेगवेगळ्या प-, शिकवणी तो समजून घेत होता आणि त्याचं जीवन पुढे पुढे होत होतं. आणि अशाच काळामध्ये त्यांनी काय केलं, भारतामध्ये जेव्हा संधी झाली भेटली त्यांना येण्याची, त्यावेळेस हे भारतामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळते. एकोणीसशे चौवेचाळीसच्या कालावधीमध्ये, अ, भंते भारतामध्ये आले आणि श-, जे काही युद्ध होतं, हं? जगामध्ये जे युद्ध चालू, युद्ध चालू होतं, दुसरं महायुद्ध चालू होतं, त्या दुसऱ्या महायुद्ध लष्करामध्ये सिग्नल ऑपरेटर म्हणून ते कामाला आले होते. खरं तर काम त्यांचं महत्वाचं नव्हतं, त्यांना भारतामध्ये यायचं होतं आणि भारतामध्ये जे काही बौद्ध धर्म होता तो भारतातील बौद्ध धर्म त्यांना शिकायचा होता, समजून घ्यायचा होता, कारण वयाने फार लहान होते. आणि इकडे मात्र बाबासाहेब फार मोठ्या योगाने कार्य, कार्य करत होते आणि बाबासाहेबांचं जे कार्य होतं ते झपाटलेलं होतं आणि बुद्ध धर्माच्या सानिध्यात ते बाबासाहेब येत होते आणि बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या स्थितीत होते. आणि त्या दिवस भंते देखील पुढे पुढे येत होते. असं म्हटलं जातं की बाबासाहेब आणि भंतेंच्या प्रत्यक्ष तीन भेटी झालेल्या आहेत. बाबासाहेब आणि भंतेंच्या प्रत्यक्षात तीन भेटी झालेल्या आहेत आणि त्या भेटीमध्ये बाबासाहेब सांगतायत की मला बुद्ध धर्माचं कार्य खूप फार मोठ्या पद्धतीने करायचं आहे, माझ्याकडे वेळ नाहीये, शारीरिक दृष्टी त्यांची योग्य नाहीये, शरीर साथ देत नाही, परंतु कार्य मात्र बुद्ध धर्माचं फार मोठ्या पद्धतीने करायचंय आणि ते भंतेंना सांगतायत. अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या तीन भेटी झालेल्या आहेत आणि तीन भेटीमध्ये देखील बुद्ध धर्माविषयी त्यांचं जे काही मत आहे, बाबासाहेबांचं बुद्ध धर्माविषयी जे काही मत आहे, बुद्ध धर्माच्या प्रचाराविषयी जे काही मत आहे, मत आहे ते काय करतायत, भंतेंना सांगतायत. आणि जणू काही बुद्ध धर्माच्या प्रचाराचं कार्य तुम्ही तुमच्या खांद्यावर घ्या अशा प्रकारचं ते सांगताना आपल्याला पाहायला मिळतंय. या पद्धतीने प्रत्यक्ष बाबासाहेबांची त्यांची भेट झाली हे पाहायला मिळते आणि बाबासाहेबांचा त्यांच्यावर असलेला प्रभाव हे देखील आपण पाहतो. आणि आपल्याला कालांतराने हे लक्षात येतं की बाबासाहेबांचा प्रभाव भंतेंवर फार मोठ्या पद्धतीने होत होता. प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या कार्याच्या माध्यमातून त्यांच्यावर प्रभाव होत होता.
भंते जेव्हा महाबोधी सोसायटीचे संपादक म्हणून कार्य करत होते आणि त्या संपादकामध्ये एकोणीसशे पन्नास मध्ये बाबासाहेबांनी महाबोधी पात्रे महाबोधी सोसायटीचे जे काय महाबोधी पत्रिका होती त्याला एक लेख लिहिला होता. त्या लेखाचं नाव होतं भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्माचं भवितव्य. सहा हजार पाचशे शब्दांचा हा लेख होता आणि हा लेख त्यांनी महामाधी महाबोधी पत्रिकामध्ये काय केला, प्रकाशित केला. आणि तो प्रकाशित झाल्यानंतर ते जे काय लेख होता त्या लेखाचा प्रभाव भंतेंवर एवढा मोठ्या पद्धतीने पडला, भंतेंनी त्याच्याविषयी भविष्यामध्ये खूप काही लिहिलेलं आहे. आणि एखाद्या व्यक्तीवर आधुनिक काळामध्ये बुद्ध धर्माविषयी असलेला असलेले जे विचार आहेत, प्रकट विचार आहेत आणि बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने करून गेला पाहिजे ह्याच्यामध्ये जी दृष्टी असेल ती बाबासाहेबांमध्ये प्रचंड दृष्टी होती अशा लेखामध्ये भंत्यांना दिसलं आणि त्यांनी काय केलं, तो प्रकाशित केला आणि त्याच्याविषयी खूप चिंतन केलं. आणि नंतरच्या काळामध्ये भंत्यांना बाबासाहेबांनी एक पत्र लिहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी फार नाराजी व्यक्त केली होती. कारण नाराजी व्यक्त केली होती ह्या दृष्टिकोनातून की महाबोधी जे काही सोसायटी आहे त्या सोसायटीचे जे चेअरमन होते किंवा अध्यक्ष होते हे ब्राह्मण होते, ब्राह्मण अध्यक्ष होते. आणि बाबासाहेबांनी हे खटक खटकत होतं की एक बौद्ध चळवळीचा अध्यक्ष हे ब्राह्मण कसा असू शकतो, हम्म कसा असू शकतो. आणि ही जी काही खंत आहे, खंत त्यांनी काय केली भंतेसमोर मांडली की जी तुम्ही पुरं जगभर महाबोधी सोसायटी कार्य करते, बुद्धधर्माच्या प्रचाराचं काम करते, सामाजिक काम करते, शैक्षणिक काम करत आहे आणि ह्या चळवळीचा अध्यक्ष हा एक ब्राह्मण कसा आहे. मग भंतेंनी त्यांना सांगितलं की ह्या चळवळीमध्ये किंवा महाबोधी सोसायटीमध्ये किंवा मी जे काही पत्रिका आहे, मासिक आहे त्याचाच फक्त काम करताय, मात्र त्यांच्याशी प्रशासनाशी माझा काही संबंध नाही हे भंते म्हटले. परंतु ती जी बाब आहे बाबासाहेबांची जी काही ती कृती होती त्या कृतीचा परिणाम मात्र भंतेंवर खूप मोठ्या पद्धतीने झालेला आपल्याला पाहायला मिळतो. कारण जर एखादी चळवळ बौद्ध लोकांची जर असेल तर ती चळवळ चळवळीचा अध्यक्ष देखील किंवा चालवणारे देखील बौद्ध असले पाहिजे. ही जी बाब आहे बाबासाहेबांनी जी सांगितलेली ती प्रत्यक्षात भंतेंनी पुढं कशा पुढं आपल्या जीवनामध्ये आणलेली आपल्याला पाहायला मिळते. आजही पीई सोसायटीची आहे, पीपल एज्युकेशन सोसायटी आहे, त्या सोसायटीचा अध्यक्ष हे बौद्ध आहे. बाबासाहेबांनी तिथं घटना सांगून ठेवलेलं आहे. त्यांनी जी विचार जे काही वैद्यकीय संघटना निर्माण केली, सॉरी शैक्षणिक संघटना निर्माण केली, त्या शैक्षणिक संघटनेमध्ये जे काही कॉलेज त्यावेळेस निर्माण झाले त्या कॉलेजची घटना त्यांनी केली, त्या घटनेमध्ये इतर लोक असू शकतात, पण अध्यक्ष मात्र कोण आहे? बौद्ध आहे. हे बाबासाहेबांनी आवर्जून केलेले आणि तीच गोष्ट भंतेंच्या जीवनामध्ये फार मोठा परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच काळामध्ये आपण पाहतो की बाबासाहेबांचं एकोणीसशे छप्पनला महापरिनिर्वाण झालं. त्या अगोदर बाबासाहेबांनी महान धर्मांतर घडवून आणलं आणि त्याचे जे पाईक आहेत, आपण आणि तुम्ही हे आपण त्याचे पाईक आहोत की आपण त्यांच्या माध्यमातून बौद्ध झालेलो आहे. दुर्दैव असं होतं की भंतेंना गंगाटोक या ठिकाणी अगोदरच कार्यक्रम ठरलेले होते धर्मांतराचे किंवा इतर कार्यक्रम, तेव्हा भंतेंना प्रत्यक्षात त्या कार्यक्रमाला येता आलं नाही धर्मांतराच्या. पण त्यानंतर मात्र भंते नागपूरमध्ये त्याच्या दोन महिन्यानंतर आले होते. आणि दुर्दैव आपलं की त्याच काळामध्ये एकोणीसशे छप्पनला सहा डिसेंबरला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं होतं. आणि जेव्हा महापरिनिर्वाण झाल्यानंतर ही जेव्हा बातमी जगामध्ये आणि भारतामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये आली त्यावेळेस सगळी लोक स्तब्ध झालेली होती. जी नव्याने झालेली बौद्ध होती, दोन महिन्यापूर्वी जी बौद्ध झालेली होती, स्तब्ध झाली, जणू काय आपला एक महान नेता आपल्यातून निघून गेला आहे. आपले जे वडील आहेत, जे सर्वश्रेष्ठ असे वडील आहेत, ते जणू काय आपल्यातून निघून गेलेले आहेत. एवढं प्रचंड दुःख जणू काय एकाच व्यक्तीला झालेलं आहे. सगळ्या समुदायामध्ये जणू काय एकच व्यक्ती आहे, अशा प्रकारची अवस्था ही नागपुरात झाली आपल्याला पाहायला मिळत होती. आणि प्रत्येक जण ओक्साबोक्सी रडत होता आणि कुणीच जणू काय आपल्याला वाली नाहीये अशा प्रकारची अवस्था नागपूरमध्ये होती. आणि ती प्रत्यक्ष बाब भंतेंनी पाहिलेली होती. आणि हे लोकांचं सांत्वन कसं करायचं? आणि मग नागपूरमध्ये जी काही रिक्षा गाडी रिक्षा गाडी असते त्या गाडीवर बसून भंतेंनी असंख्य प्रवचनं दिली, असंख्य भाषणं दिलेली. आणि बाबासाहेब आपल्यामध्ये शरीररूपाने आपल्यामध्ये नाहीयेत, परंतु त्यांच्या कृतीतून, त्यांच्या कर्मातून, त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून आपल्यामध्ये आहेत. आजही बाबासाहेब जिवंत आहेत ही ठासून गोष्ट भंते पुऱ्या नागपूरमध्ये सांगत होते. असं म्हटलं जाते त्या काळातली जी काही लोक होते की भंतेंनी असंख्य व्याख्यानं घेतली होती. कारण ज्यावेळेस पुढं शोकसभा असायच्या तर कुणामध्ये ताकद नव्हती की पुढे जाऊन बोलायचं, कारण जे कुणी पुढे जात होते ते अश्रूंनी वाहत होते, रडायचे, कारण त्या अशा महान व्यक्तीविषयी काय बोलणार आहेत. आणि मग भंतेच असं म्हटलं जातं की असंख्य जे काय त्यांची प्रवचनं, असंख्य भाषणं त्यांनी त्या काळामध्ये दिली, त्यामुळं जे काही वातावरण होतं ते वातावरण खूप चांगल्या पद्धतीने झाले आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मग त्यानंतरच्या काही कालावधीत आपण पाहतो की भंते जवळपास वीस वर्ष भारतामध्ये राहिले, कॅलिंगपॉकमध्ये राहिले आणि बुद्ध धर्माचे जे काही वेगवेगळे संप्रदाय आहेत, जे काही परंपरा आहेत, त्या प्रत्येक परंपरेचा अभ्यास करत होते. अनेक गुरूंच्या सानिध्यात आले आणि त्या प्रत्येक गुरूंकडून बुद्ध धर्माच्या अनेक शिकवणी त्यांनी शिकत होते, शिकले. आणि ज्यावेळेस डिसेंबर जानेवारीचा कालावधी येत होता ते महाराष्ट्रात येत होते आणि प्रवचनाचे दौरे करायचे. अशा पद्धतीने भंतेचं कार्य चालू होतं आणि वीस वर्ष त्यानंतर भंते भारतामध्ये राहिले.
आणि मग त्यांना असं वाटलं की नाही, आपण इंग्लंडला गेलं पाहिजे, परिस्थिती आता इंग्लंडला गेलं पाहिजे आणि काहीतरी नवीन कार्य करायचं, अशा तेव्हा त्यांनी विचार केला. आणि मग ते इंग्लंडला जाण्याचं त्यांनी जेव्हा ठरवलं त्यावेळेस त्यांनी शेवटची भेट त्यांनी नागपूरमध्ये घेतली होती. आणि नागपूरमध्ये शेवटच्या भेटीमध्ये बंदे म्हणतायत, मी जरी माझ्या मायभूमीमध्ये चाललो जरी असलो तरी माझी जी काय धम्मभूमी आहे, भारतभूमी आहे, त्याच्याकडे मी कधीच पाठ करणार नाही आणि बुद्ध धर्माचं कार्य भारतामध्ये मी चालूच ठेवणार आहे. अशा प्रकारे जणू काय त्यांनी प्रतिज्ञा घेतली होती, आश्वासन नागपूरमध्ये दिलं होतं लाखो बांधवांना. आणि ते भारत सोडून कुठे गेले? इंग्लंडला गेले. आणि इंग्लंडला गेल्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्यांनी एक मोठी चळवळ स्थापन केली, त्याला आपण काय म्हणतो Friends of the Western Buddhist Order. भारतामध्ये त्याला आपण म्हणतो त्रैलोक्य बौद्ध महासंघ सहाय्यगण. आणि ही चळवळ जेव्हा त्यांनी निर्माण केली तर इंग्लंडमध्ये पुढील दहा वर्षांमध्ये त्यांनी फार कार्य केलं आणि जो इंग्लंडमध्ये दहा वर्षानंतर फार चांगली झाली. आणि त्यानंतर पुन्हा त्यांना असं वाटलं की आता भारतामध्ये ही योग्य वेळ आहे की बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या कालावधीमध्ये त्यांचे ज्येष्ठ शिष्य लोकमित्र धम्मचारी लोकमित्र यांना इंग्लंड भारतामध्ये पाठवलं आणि भारतामध्ये देखील त्रैलोक्य बौद्ध महासंघाची चळवळ त्यांनी फार मोठी सुरू केली. आणि आज आपण पाहतो की जवळजवळ पन्नास वर्षाचा कालावधी आहे. जगभरामध्ये पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये बुद्ध धर्माचं जे काही कार्य आहे आपण असं पाहतो पाहू शकतो पाहतो की असंख्य असं कार्य आहे. तर भंतेला करता काही परिस्थितीतच भंतेनी काही परिस्थिती पाहिल्या. त्यांनी पहिली परिस्थिती पाहिली की बाबासाहेबांनंतर बाबासाहेबांनी जे धर्मांतर केल्यानंतर जे काही नवबौद्ध झालेले होते त्या नवबौद्धांना बुद्ध धर्म ची शिकवण आहे हे त्यांना सखोलरित्या कळत नव्हतं. धम्म तर भेटलाय, शिकवण तर भेटली आहे, परंतु ते कशात आचरण करायचं हे त्यांना तितकं वा तितकं समजत नव्हतं. ही गोष्ट जशी भारतामध्ये घडत होती त्याच पद्धतीने दुसरी तिशीच गोष्ट इंग्लंडमध्ये देखील घडत होती. तिथे देखील काय लोक होती की त्यांना बुद्धधर्म हवा होता. आणि त्याच काळामध्ये ज्या काही विविध परंपरा होत्या, बौद्ध धर्माच्या ज्या विविध परंपरा होत्या, ह्या विविध परंपरा सुद्धा विशिष्ट काही देशांमध्ये होत्या. आणि मग भंतेनी काय केलंय, त्या बौद्ध धर्माच्या विविध परंपरा आणि आधुनिक काळामध्ये जो काही बौद्ध धर्म आहे या त्या दोन धर्माची काय केली त्यांनी सांगड घातली. आणि आधुनिक काळामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीला, मग तो भिक्षू असो, स्त्री असो, पुरुष असो, तो गरीब असो, श्रीमंत असो, कोणतं काम करताय हे महत्वाचं नाही, एक व्यक्ती म्हणून तो कसा आहे आणि त्याला कशा पद्धतीने धर्माची आवश्यकता आहे आणि कशा प्रकारे त्यांनी प्रॅक्टिस केली पाहिजे हे भंतेनी काय केलं, हेरलं आणि त्यांनी त्यांनी शिकवण उभं केली. आधुनिक काळामध्ये जी पारंपरिक असलेली शिकवण आधुनिक काळामध्ये त्यांनी शिकवली त्यांनी असंख्य शिबिरं घेतलेली आहेत, शेकडो शिबिरं, शेकडो लाखो व्याख्यानं दिलेली आहेत, असंख्य सेमिनार घेतलेत, असंख्य पुस्तकं लिहिलेली आहेत आणि अनेक लोकांना, हजारो लोकांना त्यांनी काय केली, कल्याण मित्रता दिली आणि लोकांना काय केलंय, खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माचा वारसा त्यांनी त्यांच्यासमोर ठेवला आणि बौद्ध बौद्ध कसा असला पाहिजे हे त्यांनी शिकवलं. आणि बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार हे बाबासाहेबांच्या विजने दृष्टीने कसा असला पाहिजे ते त्यांनी काय केलं केलं. आज आपण पाहतो विश्वामध्ये अनेक देशांमध्ये बौद्ध धर्माचं कार्य भंतेच्या माध्यमातून केलं जातं. असंख्य विहार आहेत, असंख्य शिबिर केंद्र आहेत, मोठमोठे शिबिर केंद्र आहेत, करोडो लोकांचे शिबिर केंद्र आहेत. असं करोडो लोक किंवा लाखो लोक संघामध्ये दाखल झालेले असतात. जगामध्ये ही गोष्ट पाहतोय. भारतामध्ये त्याच पद्धतीने, म्हणजे तिथंच थांबले नाहीयेत, धार्मिक कार्याबरोबर त्यांनी सामाजिक कार्य देखील सुरू केलं. बहुजन हिताय नावाची संस्था, करुणा ट्रस्ट नावाची संस्था, हे करून जेवढं सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य करता येईल तेवढं केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि असंख्य कार्याचे हे आम्ही कोण आहेत त्याचे एक वारस आहोत, ही गोष्ट आपण पाहतो आहोत. आणि मग हा जो काही वर्ष आहे, सहस्र वर्ष आहे, हे भंतेचं जीवनाचं सहस्र होतं, शंभर वर्ष आहे. आणि ह्या अनुषंगाने आम्ही असा विचार केला की ह्या कार्याचा आपण कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आणि म्हणून केवळ पिंपरी चिंचवडमधील काही ठिकाणी आम्ही सर्वे केला. हा फारसा सर्वे मोठा झालेला नाही, परंतु काही अंश सर्वे केला, हा देखील पुढे देखील आम्ही सर्वे करणारच आहोत. तर असं वाटलं की हे जे इथं जे कार्य केलं जातं पिंपरी चिंचवडमध्ये, अनेक विहारांच्या माध्यमातून कार्य केलं जातं, प्रत्यक्ष बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला जातो, त्याच्या माध्यमातून काही सामाजिक कार्य केले जातात. काही असे पिंपरी चिंचवडमध्ये असे व्यक्ती आहेत की ते सामाजिक कार्य, धार्मिक कार्य आणि वेगवेगळे कार्य उत्कृष्ट पद्धतीने करतायत, त्याची दखल घेतली पाहिजे. आणि जे विहाराचे काम करतात त्याची पण कुठे जर दखल घेतली पाहिजे आणि त्यांचा गौरव केला पाहिजे. सर्व समाज सर्व सार्वजनिक गौरव केला पाहिजे, ही गोष्ट आम्हाला वाटली. आणि ही सगळ्यात गोष्ट चांगली आहे ती म्हणजे भंतेंचा जे काही सहस्र वर्ष आहे, शंभर वर्ष आहे, त्यांची जयंती आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं असू शकत नाही. आणि म्हणून तो आमचा जो काय आमचं ठरलेलं होतं त्याच पद्धतीने काय केलं, पिंपरी चिंचवडमध्ये असलेले जे विहार आहेत ते फार धार्मिक प्रसाराचं काम करतात, त्यांना धम्मदूत पुरस्कार आणि सामाजिक काम कार्य आणि जे इतर जे काम करतात, जे इंडिव्हिज्युअल व्यक्ती करतात त्यांना देखील आपण गौरव केला पाहिजे, त्यांना देखील समाज गौरव पुरस्कार आपण दिला पाहिजे असं ठरवलं. आणि त्या पद्धतीने हा जो काही कार्यक्रम आहे तो आजच्या दिवशी आपल्यासमोर घडून येत आहे. आणि हे का घडून येत आहे तर भंतेंची जी काही विजन आहे ती खरं तर आपल्याला पुढे घेऊन जायचे, सर्व लोकांना एकत्र आपल्याला आणायचंय आणि जे चांगलं काम कार्य काम करताय त्याची दखल सुद्धा घेतली पाहिजे सार्वजनिकरित्या. मला वाटतं फार मोठी ही जी काही प्रस्तावना आहे ही फार गरजेची होती, आपण हे करतोय. त्यानंतर आपण प्रत्यक्षात या जो काही सोहळा याला सुरुवात करणार आहोत, तर त्याची सुरुवात मी धम्मचारी रुपाराजे यांना विनंती करतो त्यांनी करावी.